मागच्या भागात आपण पाहिलं, अभि म्हणाला, माझा डॉक्टरच फक्त तुला उपचार देऊ शकतो, कारण त्यालाच माहिती आहे की त्याने काय इंजेक्ट केलं आहे. तोच तुला वाचवू शकतो, नाहीतर त्या अँटीडोटचा उलट परिणाम होऊन तुझा जीव जाईल आणि दोष या डॉक्टरवर जाईल चुकीच्या उपचारासाठी. त्या डॉक्टरला भीतीने घाम फुटला. तिने अभिला विनंती केली की त्याचा डॉक्टर यावा आणि प्रियंकावर उपचार करावा. ती म्हणाली की तो येण्याआधी ती सुद्धा तपास करू शकते आणि प्रियंकाच्या बेडकडे जायला लागली. थांबा तिथेच, अभि जोरात ओरडला. डॉक्टर घाबरून थबकली. मी तुला सांगितलं होतं ना की गप्प बस, नाहीतर करिअर संपेल आणि तुरुंगात जावं लागेल. अभिने इशारा दिला. डॉक्टरने घाबरत मान हलवली आणि गप्प उभी राहिली. सुभद्रा आणि प्रियंका दोघींनी अभिवर ओरडत विचारलं, अभि असं काय करतोयस? तू माझ्या मुलीला मारायचं ठरवलं आहेस का? डॉक्टरला इलाज करू दे, नाहीतर तुला सोडणार नाही, सुभद्रा रागाने ओरडली. प्रियंका वेदनांनी ओरडून उपचाराची मागणी करत होती. अभिने त्याचं ऐकलं नाही आणि विचारलं, का खोटं बोललात मला आत्महत्येचं नाटक करून? का खोटं सांगितलं माझ्या बायकोला आणि तिला रडवलं? कोणत्या अधिकाराने तुम्ही तिला दुखावलं? काय होता तुमचा प्लॅन? अभिने संतापून विचारलं. प्रियंकाने त्याच्या कोणत्याही प्रश्नांना उत्तर दिलं नाही, फक्त डॉक्टरला बोलवण्याची विनंती करत राहिली. अभिने तिचं ऐकून आपल्या मित्राला आत बोलावलं. काही वेळाने तो आत आला आणि अभिच्या शेजारी उभा राहिला. सुभद्राने त्यांच्या दोघांना हात जोडून विनंती केली, माझ्या मुलीचा जीव वाचवा. अभिने प्रियंकाकडे पाहिलं, पण ती मात्र फक्त रागाने दात खात गप्प बसली. सुभद्रा काहीतरी बोलणारच होती, पण प्रियंका तिला थांबवत म्हणाली, आई घाबरू नकोस, तो मला मारू शकत नाही, नाहीतर तो स्वतःच अडचणीत येईल. तो आपल्याला फक्त धमकावत आहे, त्याच्या धमक्यांवर विश्वास ठेवू नकोस. असं म्हणत असताना तिच्या नाकातून रक्त येऊ लागलं. तिची आई हादरून गेली. अभिनय उपरोधिकपणे म्हणाला, तुझी मुलगी मरतेय. त्यानंतर सुभद्राने लगेचच तिच्या मुलीला सत्य सांगायला जोरात थप्पड मारली, पण प्रियंका हट्टी झाली. सुभद्राने मग सगळं सांगायचं ठरवलं आणि आधी तिच्या मुलीवर उपचार करण्याची विनंती केली, पण अभिने तिची विनंती नाकारली आणि सुरुवातीपासून सगळं खरं सांगायला सांगितलं. सुभद्रा भीतीपोटी सांगायला सुरुवात करते, तुझ्या वडिलांसोबत आणि माझ्या नवऱ्याचा खूप जवळचा संबंध होता. खरं तर तुझ्या वडिलांनीच आमच्या व्यवसायासाठी पैसे दिले होते, पण दुर्दैवाने आम्ही तुझ्या वडिलांसारखे यशस्वी होऊ शकलो नाही. आमच्यावर खूप कर्ज जमा झालं होतं, म्हणून मी ठरवलं की तुझं आणि प्रियंकाचं लग्न करायचं आणि त्यामुळे श्रीमंत होऊन आमच्या सर्व आर्थिक अडचणी सोडवायच्या. माझ्या नवऱ्याला आणि प्रियंकाला या सगळ्याची कल्पनाही नव्हती, पण मला खात्री होती की प्रियंकालाही तुझ्याबद्दल आवड आहे. ती नेहमीच तुझ्या रूपावर आणि प्रतिष्ठेवर फिदा असायची, पण तुझी आई आणि वडील या लग्नासाठी तयार नव्हते. मी तुझ्या आईला समजावण्याचा प्रयत्न केला, पण ती काही ऐकायलाच तयार नव्हती आणि तिने तुझ्यासाठी नवरी शोधायला सुरुवात केली. मला हे कळाल्यावर मी खूप चिडले. त्या दरम्यानच तुझ्या वडिलांचा हार्ट अटॅकमुळे मृत्यू झाला. मी ती संधी वापरली आणि माझे खरे हेतू लपवून तुझ्या कुटुंबासमोर एक चांगली स्त्री म्हणून वावरू लागले.
तू व्यवसायाची जबाबदारी घेतली आणि खूप यश मिळवलंस. मी आतुरतेने वाट पाहत होते की तू माझा जावाई होशील. तुझी आईसुद्धा आता माझ्यावर विश्वास ठेवू लागली होती. त्यामुळे मला वाटलं की माझं स्वप्न आता खरं होईल. पण अचानक एक दिवस तुझ्या आईने माझ्या पाठीमागे तुला एका श्रीमंत कुटुंबातील मुलीशी लग्नासाठी ठरवलं. माझा संताप अनावर झाला. मी काहीही करून तुझं लग्न थांबवायचं ठरवलं. मी त्या मुलीच्या कुटुंबाला एका अज्ञात कॉल करून तुझ्याबद्दल काही गोष्टी सांगितल्या, पण त्यांनी विश्वास ठेवला नाही. तुझा साखरपुडा अगदी जवळ आला होता. मी वेड्यासारखी झाली आणि मग मोठं काहीतरी करायचं ठरवलं. सुभद्रा थांबली. अभि तिच्याकडे बघत होता. प्रियंकाने घाबरून तिला पुढे काही सांगू नको असा इशारा केला, पण आई म्हणून मुलीचा जीव धोक्यात असल्याचं लक्षात घेऊन ती थांबली नाही आणि पुढे म्हणाली, मी असं काही करायचं ठरवलं ज्यात तुझ्या आईचा अपघात होईल आणि कुणालाही शंका येणार नाही. मला वाटलं की ती गंभीर जखमी झाली तर तू लग्न थांबवशील आणि त्या काळात मी तुला प्रियंकाशी लग्न करण्यासाठी तयार करू शकेन. अभिची मूठ आवडली. मी एक माणूस भाड्याने लावला जो तुमच्या स्वयंपाकघरातील मायक्रोवेव्ह ओव्हनमध्ये बॉम्बसारखी यंत्रणा बसवेल. ओव्हन सुरू करताच तो स्फोट होईल. असं सगळं मी अपघातासारखं बनवलं होतं. सुभद्राच्या या कबुलीवर अभिच्या भुवया उंचावल्या. त्याचा गळा कोरडा पडला. त्याला वाटलं त्याचं संपूर्ण आयुष्यच डगमगलं आहे. डोळ्यांतून अश्रू येऊ नयेत म्हणून तो काबूत ठेवू लागला. मग खूपच वेदनेने तिला विचारलं, खरंच तुम्ही माझ्याबरोबर असं केलंस? सुभद्राच्या पायाखालची जमीन सरकली. तिने लाजून मान खाली घातली. प्रियंकाही अभिच्या रिॲक्शनने हादरली. अभि विश्वासच ठेवू शकला नाही. तो जोरात रडला आणि ओरडला, कसं जमलं तुम्हाला हे करायला? तू एक राक्षसी स्त्री आहेस. तुला आई किंवा बाई म्हणवण्याचा अधिकारच नाही. स्वतःवर लाज वाटायला हवी तुला. इतकी घृणास्पद आणि स्वार्थी आहेस तू. अभि, मी तुला दुखवायचं कधीही ठरवलं नव्हतं. हा एक अपघात होता. मला माहीत नव्हतं की त्यावेळी तू घरात येशील आणि ओव्हन सुरू करशील. मला माफ कर. चुप. अभिने ओरडून तिला थांबवलं. तू म्हणतेस तू मला मारायचं ठरवलं नव्हतं, पण तरीही तू माझ्या आईसाठी तेच केलं ना? कमीत कमी तिचा जीव वाचला. मी एवढं सहन केलं त्यापेक्षा ती तुझा खरा चेहरा बघून जास्त त्रासली असती. अभि अश्रूंनी भरून कोसळला. सुभद्रा आणि प्रियंकाच्या पायाखालची जमीन सरकली होती. लेडी डॉक्टर आणि अभिचा मित्र कार्तिक सुद्धा हादरले होते. कार्तिकने अभिला सावरण्याचा प्रयत्न केला आणि कुणालाही न सांगता लेडी डॉक्टरने पोलिसांना माहिती दिली. अभिने चेहऱ्यावर हात फिरवत जोरजोरात रडायला सुरुवात केली. त्याच्या डोळ्यांसमोर अपघातीपूर्वीचा त्याचा सुंदर चेहरा आणि त्या अपघातानंतर आयुष्य कसं पूर्णपणे बदलून गेलं होतं हे सगळं तरळून गेलं. त्याने लोकांकडून सहन केलेले टोमणे, हेटाळणी आणि अपमान आठवले. त्या दिवशी तो घरी गेला होता. त्याने स्वतःहून आईसाठी आणि स्वतःसाठी कॉफी बनवायची तयारी घेतली, पण त्यावेळेस त्याच्या आईसमोरच त्याला आग लागली आणि तो वेदनेने किंचाळत राहिला.
शेवटी घरातल्या नोकरांनी त्याला वाचवलं. डॉक्टरांनी सांगितलं की त्याच्या चेहऱ्याचे आणि गळ्याचे 80% भाग भाजले गेले आहेत. तो मृत्यूच्या दारात पोहोचला होता, पण एखाद्या चमत्काराप्रमाणे त्याला पुन्हा एक संधी मिळाली. डॉक्टरांनी प्लास्टिक सर्जरी सुचवली होती, पण ते त्याचा पूर्वीचा चेहरा परत मिळवू शकतील याची काही हमी नव्हती. त्याने कितीतरी सर्जऱ्या केल्या आणि शेवटी हा चेहरा मिळवला. त्याच्या साखरपुडा अगोदरच त्याचा चेहरा पाहून त्याचा विवाह मोडला. तो फक्त शारीरिक नाही तर मानसिक दृष्ट्यानेही खचला होता. लोक जे त्याच्यावर एकेकाळी प्रेम करत होते ते आता त्याच्यावर दया दाखवू लागले होते. त्याचं आयुष्य एका दुःखद खाईत गेलं होतं. तो हे सगळं नशीब समजून आयुष्य तसंच स्वीकारून पुढे चालू लागला. अपमान आणि वेदना विसरण्यासाठी त्याने पूर्ण लक्ष व्यवसायात लावलं. आता त्याला उमगलं होतं की हा अपघात नव्हता, तर एक नियोजित कट होता. त्याच्या अंगात रागाचं वादळ उठलं, पण स्वतःला सावरत त्याने सुभद्राला धमकी दिली की पुढे काय झालं ते सगळं सांग. सुभद्रा घाबरून गिळगिळीत झाली. तिने हात जोडून विनंती केली की माझ्या मुलीवर उपचार करा, मग मी सगळं सांगते. तेवढ्यात तिथली महिला डॉक्टर पुढे आली आणि तिने संतापून सुभद्राच्या कानशिलात मारली. तुझ्या स्वार्थासाठी तू एका व्यक्तीचा चेहरा आणि त्याचं आयुष्य उद्ध्वस्त केलं. तुला अजूनही जीवनाचं मूल्य कळत नाही का? अजून बोललीस तर मीच तुझ्या मुलीचा जीव घेईन, ती गरजली. सुभद्रा आणि प्रियंका धक्का खाल्ल्यासारख्या गप्प बसल्या. अभि आणि कार्तिक तिच्याकडे अविश्वासाने पाहत राहिले. डॉक्टर म्हणाली, माफ कर अभि, मला खरंच माहीत नव्हतं की हे सगळं सुभद्राने केलंय. प्रियंकाने सांगितलं की तिला तुझ्यावर प्रेम आहे आणि मदत मागितली, म्हणून मी तयार झाले. पण आता मला लाज वाटते. मी खूप खेद व्यक्त करते. अभिने शांतपणे मान हलवली. तेवढ्यात प्रियंकाच्या नाकातून रक्त वाहायला लागलं. ती खूप घाबरली होती आणि औषध मागू लागली. अभि, आपल्या साखरपुड्यापर्यंत मला माहीत नव्हतं की माझ्या आईचा तुझ्या अपघातात हात आहे. मी तिच्या कृतींसाठी माफी मागते. कृपया माझा जीव वाचव. तिच्या पापासाठी मला शिक्षा करू नकोस, ती म्हणाली आणि पोटावर हात ठेवत रडू लागली. अभिने तिला तुच्छतेने पाहिलं आणि विचारलं, आपण दोघं इतके वर्ष चांगले मित्र होतो. तुला हे सगळं खूप आधीच माहीत होतं, पण कधीच अपराधगंड वाटलं नाही? तू माझ्याशी वागत होती जणू काहीच घडलं नाही. अशा मैत्रिणीचा उपयोग काय? प्रियंका लाजून खाली पाहू लागली. अभिने पुढे विचारलं, मला एक समजत नाही. जर तुझ्या आईने हे सगळं आखून ठरवलं होतं की तुझं माझ्याशी लग्न लावायचं, तर मग तू साखरपुडा का नाकारलास? तू परत माझ्या आयुष्यात का आलीस? माझ्या पत्नीमागे का लागलीस? तुमचा नक्की प्लॅन काय आहे? सुभद्राने नजर खाली घालून सांगायला सुरुवात केली. प्रियंका त्यावेळी देशाबाहेर होती. तिला माहीतच नव्हतं की तिचं तुझ्याशी लग्न ठरवलं आहे. तिचं एका दुसऱ्या मुलावर प्रेम होतं, पण तुझा चेहरा पाहून तिला चीड आली आणि तिने साखरपुडा नाकारला. मी तिला खूप समजावलं, तुझी कहाणी सांगितली, पण तिने ऐकून न ऐकल्यासारखं केलं आणि तिने तिच्या प्रियकरासोबत पळून जाऊन लग्न केलं.
पण काही महिन्यात तो तिला टाकून गेला आणि ती गर्भवती राहिली. तिचा गर्भपात केला भविष्याची काळजी घेऊन. सुभद्राच्या डोळ्यात अश्रू आले. प्रियंका ही ते दिवस आठवून हळवी झाली. पण अभि काहीही सहानुभूती न दाखवता संतापला. त्याला त्याच्या आणि त्याच्या आईच्या विरोधात रचलेले कट कळून चीड आली. सुभद्राने सांगितलं की व्यवसायात नुकसान होऊन ते पूर्णपणे दिवाळखोर झाले. मग प्रियंकाला तिने पुन्हा लग्नासाठी तयार केलं, श्रीमंतीसाठी. प्रियंका काहीशी अनिच्छुक होती, पण भविष्यासाठी ती तयार झाली. पण तेवढ्यात तिला कळालं की अभिचं आधीच रसिकाशी लग्न झालं आहे. सुभद्राने त्यांच्या लग्नाची माहिती काढून त्यांच्या नात्यात वितुष्ट निर्माण करण्याचा कट रचला. त्या दोघींनी मुद्दाम खोटं बोलून रसिका आणि अभिमध्ये गैरसमज निर्माण केले. सगळेजण त्या मायलेकींकडे किळसीने पाहू लागले. तुमच्या बिघडलेल्या मुलीसाठी तुम्ही कोणाला तरी नवरा शोधताय? मी काय बळीचा बकरा वाटलो का? तुमचं एवढं धाडस झालं कसं? अभि संतापून विचारू लागला. अजूनही माझा चेहरा तोच आहे, मग आता काय बदललं? प्रियंका, तुला आता का लग्न करायचंय माझ्याशी? अभिने उपरोधाने विचारलं. तुम्ही दोघींनी एकदा माझं आयुष्य उद्ध्वस्त केलं आणि आता परत त्याच हेतूने आलात. तुम्हाला अजिबात लाज नाही? सुभद्राजी, तुम्ही माझ्या आयुष्यात भेटलेली सर्वात घृणास्पद व्यक्ती आहात. तुम्हाला अजूनही वाटतं की मी तुझ्या मुलीला वाचवावं? आज ती मेलीसुद्धा त्यासाठी मी जबाबदार नसेन, तुम्ही असाल, कारण तुमचे संस्कारच वाईट आहेत. तुम्ही माझ्या आईला मारायचं ठरवलं होतं ना? आता पहा कसं तुमच्या डोळ्यांसमोर तुमचीच मुलगी मरते ते. अभिने शांत पण आतून संतापलेल्या आवाजात सांगितलं. त्या दोघी अवाक होऊन त्याच्याकडे पाहू लागल्या. अभि, मी तुझ्यावर अन्याय केला, मला माफ कर, पण कृपया माझ्या मुलीचा जीव वाचव. तीच माझं सर्वस्व आहे. मी तुझ्या पायावर पडते, काहीही कर, फक्त तिचा जीव वाचव. सुभद्रा अभिसमोर हात जोडून विनवणी करू लागली. प्रियंका ही जीवाच्या भीतीने रडू लागली. अभिच्या डोळ्यात रागाने आग पेटली होती. त्याने आपली मूठ घट्ट आवळली. अभि, मी तुझ्या पाया पडते, कृपया माझ्या मुलीचा जीव वाचव. तुला मला शिक्षा द्यायची असेल तर नक्की दे, पण तिला नाही. तीच माझी एकुलती एक वारस आहे. कृपया असं करू नकोस. सुभद्राने अभिकडे हात जोडले. प्रियंका ही वेदनेने रडत होती आणि तिच्या पोटाला धरून बसली होती. अभिने दोघांकडे खोल नजरेने पाहिलं आणि काही क्षणांनी म्हणाला, किमान आता तरी तुला आयुष्याची किंमत कळेल. तुला तुझ्या मुलीचं दुःख सहन होत नाही, पण दुसऱ्यांचं आयुष्य उद्ध्वस्त करताना तुला काही वाटत नव्हतं. थोडीशी तरी लाज बाळग. अभिचं बोलणं ऐकून सुभद्रा असहाय्यपणे रडायला लागली. काळजी करू नकोस, मी तुझ्यासारखा निर्दयी माणूस नाही की तुझ्या मुलीला मारून टाकीन. माझ्या डॉक्टरने फक्त तिला एक इंजेक्शन दिलं होतं, त्यामुळे तिच्या पोटात दुखणं झालं आणि रक्तस्राव झाला. आता मी त्याला सांगतो तिचा उपचार करायला, ती काही वेळात बरी होईल. असं म्हणत अभिने कार्तिकला प्रियंकावर उपचार करायला सांगितलं. त्याने अभिचं ऐकून लगेचच उपचार सुरू केले. त्याने प्रियंकाला दुसरं इंजेक्शन दिलं आणि ती हळूहळू शांत झाली व आराम मिळाल्याचा अनुभव आला.
सुभद्राने अश्रू पुसले. तिच्या मुलीचा चेहरा कुरवाळत ती अभिच्या सर्व अन्यायांसाठी क्षमा मागायचा विचार करत होती. इतक्यात अचानक पोलीस तिथे पोहोचले. सर्वांना आश्चर्य वाटले. कोणीतरी पोलिसांना कळवले का? अभिने आश्चर्याने विचारले. तेव्हा एक महिला डॉक्टर पुढे आली आणि म्हणाली, मीच बोलावले. मला वाटतं हेच योग्य होतं अशा विकृत लोकांसाठी. तुझ्या आईवर खुनाचा प्रयत्न आणि तुझा चेहरा विद्रूप करण्यासाठी यांना शिक्षा मिळायलाच हवी. छान झालं. मलाही तेच वाटत होतं, पण माझ्या काकांचा विचार करून मी थांबलो. त्यांना त्यांची पत्नी आणि मुलीचं खरं रूप माहीत नाही. अभिने कटू स्वरात उत्तर दिलं. प्रियंका आणि तिची आई सुभद्रा पोलिसांना पाहून घाबरल्या. सुभद्राने पुन्हा अभिला विनंती केली, अभि, चूक माझी होती, पण माझ्या मुलीचा यात काही सहभाग नव्हता. तिला जेलमध्ये जाऊ देऊ नकोस. तिचं आयुष्य संपेल. मी शिक्षा भोगेन, पण तिला वाचव. मग माझं आयुष्य काय? तुम्ही एकदाही माझा विचार केला का? इतकं सगळं करून माझ्या बायकोपासून मला वेगळं करण्याचा प्रयत्न केला, त्याबद्दल मी तुला माफ करणार नाही. आता तुला कोणतीही दया नाही मिळणार. अभि जोरात ओरडला. सुभद्रा हादरून गेली. प्रियंका घाबरून अभिला म्हणाली की तिच्या छोट्या चुका आहेत, त्यासाठी एवढी मोठी शिक्षा नको. ती त्याच्या वडिलांचं नाव घेऊन त्याला धमकवायला लागली, पण अभि आपल्या निर्णयावर ठाम होता. काय लहान चूक? यातूनच कळतं की तुला अजूनही तुझी चूक कळाली नाही. तू आणि तुझी आई दोघींनाही माझ्या कुटुंबावर केलेल्या अन्यायासाठी तुरुंगात जायलाच हवं, अभि म्हणाला. प्रियंका घाबरून गेली. अभिने सुभद्राचे सगळ्या विनवण्या दुर्लक्षित केल्या आणि त्याच्या कबुलीचा व्हिडिओ पुरावा पोलिसांच्या हवाली केला. पोलिसांनी सगळी कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून सुभद्रा आणि प्रियंकाला अटक केली आणि तुरुंगात टाकलं. अभिही तिथेच होता, काही औपचारिकता पूर्ण करण्यासाठी. सुभद्राला आता पश्चाताप झाला होता की तिच्या चुकीमुळे तिने आपल्या मुलीचं आयुष्यही बर्बाद केलं. ती शांतपणे रडत होती, पण प्रियंका अजूनही संतप्त होती. तिला अभिवर खूप राग आला होता. तिला तिच्या चुकीची जाणीव झाली नव्हती. तिला फक्त सूड घ्यायचा होता, अभिला दुखवायचं आणि त्याच्या लग्नात फूट पाडायची होती, कारण तिला माहिती होतं की अभिला त्याच्या बायको रसिकावर किती प्रेम आहे. अभि, तुला वाटतं का तुझी बायको रसिका तुझ्यावर खरंच मनापासून प्रेम करते? प्रियंकाने उपहासाने विचारले. अभिच्या चेहऱ्यावर राग स्पष्ट दिसत होता. तुला काही हक्क नाही माझ्या बायकोबद्दल बोलायचा. तिचं नावसुद्धा घेण्याचं धाडस करू नकोस, अभिने इशारा दिला. प्रियंका खोटं हसली आणि कपटीपणे बघत राहिली. सुभद्राला भीती वाटायला लागली आणि तिने प्रियंकाला थांबवायचा प्रयत्न केला, पण ती काही ऐकायला तयार नव्हती. मी तुझी जवळची मैत्रीण असूनही तुझा अर्धवट जळालेला चेहरा सहन करू शकले नाही आणि पळून गेले. मग ती गरीब गावाकडची मुलगी कशी सहन करेल? खरंच मला तिची दया येते. ती अगदी असहाय्य आहे, असं म्हणत प्रियंकाने अभिला दुखवायचं ठरवलं. अभिच्या चेहऱ्यावर वेदना दिसल्या आणि प्रियंकाला समाधान वाटलं की तिने बरोबर वार केला.
तुझं तोंड बंद कर, नाहीतर माझा राग काय असतो ते बघशील, असं म्हणत अभिचं संतापावर नियंत्रण सुटायला लागलं. प्रियंका वेड्यासारखी हसली आणि सुभद्राला काळजी वाटू लागली. तिला काहीच माहिती नाही आहे. ती तुझ्यासारखी विकृत नाही की पैशांसाठी लग्न करेल किंवा स्वतःच्या बाळाला ठार मारणारी निर्दयी नाही, असं म्हणत अभिने प्रियंकाला फटकारलं. प्रियंकाने रागाने दात खाल्ले, पण बाहेरून शांतपणे वागली. कदाचित ती पैशासाठी तुझ्यासोबत नसेल, पण ती प्रेमासाठी तुझ्यासोबत नाही. सत्य हेच आहे की तिला तुझ्यावर कधीच प्रेम नव्हतं आणि कधीच होणारही नाही. फक्त तिच्या बहिणीसाठी ती तुझ्यासोबत राहते आहे, नाहीतर तीही माझ्यासारखी पळून गेली असती. प्रियंकाने कटू शब्दात विष ओकले. अभि सुन्न झाला. त्याला एकदम आठवलं की एकदा रसिकानेही असेच शब्द वापरले होते. त्याला खूप वाईट वाटलं. प्रियंका हलकसं हसली आणि म्हणाली, कधी तिने तुला लग्नाची मागणी घातली का? कधी तिने सांगितलं का की ती तुझ्यावर प्रेम करते? अभि शांत राहिला. त्याच्या मनात त्या क्षणांचं चिंतन सुरू झालं. कधी घडलं होतं असं? तिचं यश पाहून प्रियंका कपटीपणे हसली. तुला खरंच वाटतं का की कुठलीही सामान्य मुलगी तुझ्यावर प्रेम करेल? रसिका इतकी सुंदर मुलगी, ती कशी आनंदी राहील तुझ्यासारख्या माणसासोबत? तिला तुझा जळालेला चेहरा पाहून कसं वाटत असेल? ती तुला जवळ कसं घेईल? ती बिचारी यासाठीच तुझ्यासोबत आहे. हे सगळं सहन करणं किती कठीण असेल तिच्यासाठी. खरंच मला तिची कीव येते, असं प्रियंका बोलली. अभिच्या डोळ्यात अश्रू जमा झाले. ती तुझी ओळख सर्वांसमोर तुझा नवरा म्हणून कशी करून देईल? सर्व लोक तिची थट्टा करतील, तिला लाज वाटेल. कधीतरी तिच्या दृष्टिकोनातून विचार केलास का? ती हे सगळं फक्त तिच्या कुटुंबासाठी सहन करते आहे, प्रेमासाठी नाही. प्रियंका कपटीपणे म्हणाली. अभि प्रचंड दुखावलेला दिसत होता. ती तुझ्यावर दया करते, तुझ्यासोबत राहील, पण प्रेम नाही करणार. स्वप्न बघणं सोड, कारण प्रेम तुझ्या नशिबात नाही. प्रियंका उपहासाने म्हणाली. जेव्हा तू सुंदर होतास तेव्हा तू आणि तुझी आई मला तुझी पत्नी म्हणून कधीच पाहिलं नाही. पण जेव्हा तुझा चेहरा खराब झाला तेव्हा तुझ्या आईने मला तुझ्यासाठी निवडलं. किती विनोदी आहे हे. पण देवाचे आभार मानते की मी त्या शापातून वाचले. आजही माझ्या आईने मला तुझ्याशी लग्न करायला भाग पाडलं, पण मी नाही सहन करू शकणार तुला. पुन्हा एकदा रसिकाचे आभार मानते की तिने माझं सुंदर आयुष्य वाचवलं. मी तिच्यासारखं माझं आयुष्य त्याग करू शकत नाही. तुरुंगात राहणं परवडलं, पण तुझ्यासारख्या कुरूप माणसासोबत राहणं नको, असं म्हणत प्रियंका कपटी हसली. अभिचं मन पूर्णपणे तुटलं. त्याच्या डोळ्यांतून दुःख स्पष्ट दिसत होतं. तेव्हाच त्याचा फोन वाजला. त्याने मोबाईल पाहिला. कॉल रसिकाचा होता. तो संभ्रमात पडला. प्रियंकासोबत एकही शब्द न बोलता तो थेट पोलीस ठाण्यातून निघून गेला. प्रियंका स्मित करत बसली. तिचा सूड पूर्ण झाला होता. अभिने तिला तुरुंगात पाठवलं होतं, पण तिने त्याचं मन तोडलं, त्याचा आत्मविश्वास हिरावला. तिला ठाम विश्वास होता की अभि आता रसिकाच्या प्रेमावर विश्वास ठेवणार नाही, तो दुःखी होईल. हे सगळं तिने तिच्या आईला आनंदाने सांगितलं. रात्रीची सुरुवात होती. चेन्नईच्या गजबजलेल्या रस्त्यांवर अभि आपली कार काही विचार न करता चालवत होता.
त्याच्या मनात फक्त प्रियंकाचे बोल आणि आईच्या विश्वासघाताचे विचार घोंगावत होते. ज्या स्त्रीला तो इतक्या श्रद्धेने मान देत होता, तिनेच त्याचं आयुष्य उद्ध्वस्त केलं होतं आणि त्याचा सगळ्यात जवळचा मित्रसुद्धा त्याला सोडून गेला होता. ही गोष्ट त्याला असह्य वाटत होती. प्रियंकाच्या कृतज्ञ वागणुकीचे विचार त्याच्या डोळ्यात दुःख भरून गेले. तिचे कुरूप शब्द त्याच्या कानात परत परत घुमत होते. तो सतत तिच्या बोललेल्याचाच विचार करत राहिला आणि अधिकच उदास झाला. त्याचा फोन अनेक वेळा वाजला, पण त्याने कोणत्याही कॉलकडे लक्ष दिलं नाही. अंदाजे एक तास कार चालवल्यानंतर शेवटी त्याने गाडी थांबवली. तो एका निर्मनुष्य समुद्रकिनारी पोहोचला होता. त्याने कार पार्क केली आणि जड मनाने समुद्रकिनाऱ्याच्या दिशेने चालत गेला आणि लाटांकडे बघत बसला. त्याचं मन पूर्णपणे आजच्या घटनांमध्ये गुरफटलं होतं. त्याने इतक्या निर्दयी लोकांवर विश्वास ठेवला याचा त्याला आता पश्चाताप वाटत होता. प्रियंकाने त्याच्या चेहऱ्याबद्दल आणि त्याच्या आणि रसिकाच्या नात्याबद्दल बोललेले शब्द त्याला आतून तोडून टाकत होते. त्याला वाटलं की रसिकाशी लग्न करणं हा त्याचा चुकीचा निर्णय होता. तिचं सुंदर आयुष्य तो खराब करतोय या विचाराने तो अपराधी वाटू लागला. लग्नानंतर त्यांच्या दरम्यान जे काही घडलं ते आठवून तो जोरजोराने रडला. त्याला कळून चुकलं की त्याला खरंच तिच्यावर प्रेम आहे. तिच्याशिवाय आयुष्याची कल्पनाच तो करू शकत नव्हता. पण तरीही त्याला वाटत होतं की तो तिच्यासाठी योग्य नाही. ती खूप सुंदर आहे, खूप चांगली आहे, मृदू मनाची आहे. तो कसा काय तिचं आयुष्य बिघडवू शकतो? त्याला ठाऊक होतं की आता रसिका त्याला स्वीकारण्यास तयार आहे, एकत्र आयुष्य सुरू करायला तयार आहे. पण आता त्याला वाटत होतं की ती हे सगळं तिच्या बहिणीसाठी आणि वडिलांसाठी करत असेल. त्याला आठवलं जेव्हा त्याने तिला प्रपोज केलं होतं त्या रात्री, तेव्हा तिने काहीच उत्तर दिलं नव्हतं. त्याला आठवलं कधीकधी ती तिच्या मैत्रिणींसमोर त्याला टाळायची. त्याला असं वाटू लागलं की ती त्याच्यासोबत राहते फक्त परिस्थितीपायी. तो स्वतःला दुर्भाग्यवान समजू लागला, ज्याने आपला चेहरा आणि प्रेम दोन्ही गमावलं. अश्रूत तो पूर्णपणे बुडून गेला. खूप वेळानंतर त्याने एक निर्णय घेतला. रसिकाला आपल्या आयुष्यातून जाऊ द्यायचा. एका निरागस मुलीचं स्वप्न आणि आयुष्य उद्ध्वस्त करणं त्याला मंजूर नव्हतं. त्याने अश्रू पुसले आणि ठाम निर्णय घेऊन परत आपल्या कारकडे गेला. कार सुरू करण्याआधी त्याने एकदा आपला फोन पाहिला. त्याला धक्का बसला. 30पेक्षा जास्त मिस कॉल्स आणि काही मेसेजेस आले होते. त्यातील अर्धे रसिकाचे होते तर बाकीचे आकाश आणि त्याच्या आईचे. त्याला गोंधळ वाटत होता, त्याचबरोबर काळजीही वाटत होती. त्याला रसिकाचे कॉल्स न उचलल्याची अपराधी भावना झाली. हळूहळू त्याने आकाशचा नंबर डायल केला. काही रिंग वाजल्यानंतर अनपेक्षितपणे त्याची आई फोनवर आली आणि रागाने म्हणाली, अभि कुठे आहेस तू? आम्ही किती वेळा तुला कॉल केला, एकही कॉल का घेतला नाहीस? सगळे चिंतेत आहेत. तू बरा आहेस ना? आईचा राग ऐकून अभि दचकला, पण शांतपणे उत्तर दिलं, आई, मी ठीक आहे. काही गंभीर आहे का आई? तू इतकी चिंतेत का वाटतेस? आधी घरी ये, मग सगळं सांगते, असं म्हणून आईने कॉल कट केला. अभिला अजूनच गोंधळ वाटू लागला. त्याने पुन्हा एकदा रसिकाचे मेसेजेस आणि कॉल्स पाहिले. त्याच्या बोटांनी तिला कॉल करायला सुरुवात केली, पण त्याच्या मनाने त्याला रोखलं. तो गाडी वेगात चालवत घराच्या दिशेने निघाला. त्याच्या लक्षात आलं की रसिकाने आज रात्री त्यांच्या अपार्टमेंटला यायला सांगितलं होतं. त्याला काल रात्री तिच्यासोबत जवळीक साधल्याबद्दल अपराधी वाटू लागलं. त्याने ठरवलं की आधी आईशी बोलायचं आणि मग रसिकाला परत तिच्या घरी पाठवायचं. त्याला वाटलं हेच योग्य आहे. त्याचं हृदय वेदनेने भरून आलं, पण तो तयार होता तिचं आयुष्य पूर्वीसारखं सुखी करण्यासाठी आपलं प्रेम त्यागायला. अभि घरी पोहोचला आणि आत गेला. त्याला आई आणि भाऊ लिव्हिंग रूममध्ये वाट पाहताना दिसले. आई, काय झालं? मला इतकं लगेच बोलावलंस का? सगळं ठीक आहे ना? अभिने तणावात विचारलं. त्याच्या गंभीर चेहऱ्याकडे पाहून त्याची आई आणि भाऊ एकमेकांकडे काही क्षण पाहत राहिले आणि अचानक दोघंही हसायला लागले. अभि अजूनच गोंधळात पडला आणि पुन्हा विचारलं, अभि, तुला एक महत्त्वाची गोष्ट सांगायची होती. एक आनंदाची बातमी आहे, जानकी आनंदाने म्हणाली. अभि तिच्याकडे बघत राहिला. मी आजी होणार आहे, जानकीने अभिमानाने सांगितलं आणि आकाशकडे बघितलं. आकाश थोडासा लाजत खाली पाहू लागला. काही क्षणांनी अभिच्या लक्षात आलं की आई काय म्हणाली होती आणि तो स्वतःचं दुःख विसरून आनंदाने भरून गेला. तो पटकन आकाशकडे धावत गेला आणि त्याला घट्ट मिठी मारली. अभिनंदन रे, मला खूप आनंद झालाय आकाश, अभिनय डोळ्यांतून आनंदाश्रू ओसंडत म्हणाला. आकाशही आनंदाने हसला आणि दोघा भावांनी हलकंफुलकं एक क्षण शेअर केले. थोड्याच वेळात रसिका आणि सौम्या लिव्हिंग रूममध्ये आल्या. यानंतर पुढे काय होतं ते पहा आपल्या या कथेच्या पुढच्या भागामध्ये. पण तोपर्यंत आजचे दोन्ही भाग कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.